बेदाणा प्रोसेसिंग युनिटच्या नावाखाली बँकेची 2 कोटीची फसवणूक, 7 जणांवर गुन्हा. संशयित सांगलीसह सोलापूरमधील. बेदाणा प्रोसेसिंग युनिट व पॅकेजिंग प्रकल्प उभा करण्याच्या नावाखाली HDFC बँकेची 1 कोटी 98 लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सांगली व सोलापूर जिल्ह्यातील 7 जणांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी बँकेचे सह उपाध्यक्ष रवींद्र बाळासाहेब कुलकर्णी यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली.
मुकुंद हनुमंत जाधवर, स्वप्नील मुकुंद जाधवर, सखुबाई हनुमंत जाधवर, तिघे राहणार मधाळे चौक, मारुती मंदिर, वालवड, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. विजय शैलेंद्र कराड, वय 31, राहणार सद्गुरू कृपा दत्तनगर, भालगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. राजाराम विठ्ठल खरात, वय 48, राहणार खाडे वस्ती, रेल्वे लाईनजवळ, एरंडोली रोड, बेडग, जिल्हा सांगली. अजित विष्णू दळवी, राहणार एरंडोली व लता विठ्ठल जाधव, राहणार पायापच्चीवाडी, सांगली अशी संशयितांची नावे आहेत. संशयित डिस्ट्रिक्ट ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक आहेत. कंपनीमार्फत बेदाणा प्रोसेसिंग युनिट व पॅकिंग प्रकल्प उभा करण्यासाठी सांगलीतील HDFC बँकेच्या ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड योजनेत कर्जासाठी अर्ज केला होता. बँकेने प्रकल्प उभारणीसाठी 1 कोटी 98 लाख रुपयांचे कर्ज मंजूर केलं. 3 वेंडर कंपन्या Gauri construction and earth movers, Yamuna heights, Gurukrupa society, Kondhwa, Pune, SJMM associates and multi services, Siddhivinayak housing society, Vijaynagar, Sangli व Shubh Ganesh agro industries, Erandoli road, Bedag, taluka Miraj यांच्या नावावर बँकेने मंजूर कर्जाची रक्कम वर्ग केली. हा प्रकल्प 3 महिन्यात पूर्ण करून कागदपत्रे बँकेकडे सादर करण्याचे बंधनकारक होतं. संशयित 7 जणांनी बँकेकडे तारण जमिनीवर प्रकल्प उभा करणार असल्याचे सांगितले होते. पण आज अखेर प्रकल्प उभा न करता व कर्जाच्या रकमेची परतफेड न करता बँकेची 1 कोटी 98 लाख रुपयांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.